नमस्कार. आजचा व्हिडिओ सगळ्यांसाठीच, पण विशेषतः तरुण पिढींसाठी. गॅझेट्स, गॅझेट्स मेरी जान, कहीं तो न ले मेरी जान. कधी कधी आपण बातम्या वाचतो की रील करण्याच्या नादामध्ये काही लोक आपला जीव गमावतात.
Clutch, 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 clutch.
काही तरुण मुलं वेगवेगळे गेम्सचे एवढे ॲडिक्ट होतात की जीवनाचा उद्देशच विसरून जातात. बऱ्याच आमच्या माता भगिनी, ताई बहिणी ह्या वेगवेगळ्या गेम्समध्ये आणि सोशल मीडियाच्या ब्लॉग्समध्ये एवढ्या गुंतलेल्या असतात की दिवसातले किती तास गेले पत्ताच लागत नाही. गॅझेट ज्याच्या जीवनात नाही असा माणूसच नाही. कल्पना करा की खरंच हा मोबाईल शाप आहे का वरदान आहे? हे गॅझेट्स आपले जीवघेणे आहेत का जीवन रक्षक आहेत? सगळेच गॅझेट्स जर दूर झाले तर मेडिकल फील्डमध्ये हाहाकार उडेल, बँका उद्ध्वस्त होतील, स्टॉक मार्केट कोलॅप्स होऊन जाईल, इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजी विषयामध्ये प्रचंड अधोगती होईल. डिफेन्समध्ये तर हे गॅझेट्स नसतील आणि ही टेक्नॉलॉजी नसेल तर देशाचं रक्षण पण करता येणार नाही. अरे बापरे, मग गॅझेट्स तर उपयुक्त आहेत. होय, मग समजायचं काय? गॅझेट्स संपवणार का जगवणार? गॅझेट्स हे अत्यावश्यक आहेत. टेक्नॉलॉजीचं स्वागत केलंच पाहिजे, पण टेक्नॉलॉजी आणि गॅझेट्स आपल्यासाठी आहेत. जेव्हा ते आपल्यावर अंकित होतील तेव्हा आपण स्वतःला सावरायला पाहिजे. आपण गॅझेटसाठी नाही आहेत, आपण माणसांसाठी आहेत. गॅझेट ही यंत्र आहेत. आपलं प्रेम माणसांवर, आपलं प्रेम सहकाऱ्यांवर, आपलं प्रेम आपल्या कुटुंबातल्या सदस्यांवर, ह्यांच्यापेक्षाही गॅझेट मोठी नाही आहेत. पण टेक्नॉलॉजी welcome करत असताना त्या टेक्नॉलॉजीचा वापर करण्याच्या वेळा, पद्धत आणि त्याची स्वच्छता ही राखलीच पाहिजे. म्हणून फक्त तीन गोष्टी सांगतो मी या व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा मोबाईलसारख्या गॅझेट्सचा वापर किती आणि केव्हा करायचा ह्याचं नियोजन करणं ही आता काळाची गरज आहे. हे नियोजन नाही केलं की गॅझेटनी तुमच्या मनाचा, तुमच्या बुद्धीचा चार्ज घेतला आणि तुम्हाला संपवलं, तुम्ही अधोगतीला गेलात, हे लक्षात ठेवा. आजच्या दिवसापासून आपण सर्वजण ठरवूया की गॅझेट्सचं वेळेचं नियोजन आपण करणार. रात्री 10 नंतर अत्यावश्यक कामासाठीच मोबाईल उचलला जाईल, इमर्जन्सी कॉलसाठी, अदरवाईज नाही. रात्री 10 ते सकाळी 9 gazettes should not be used. प्रयत्न करूया.
कधीही 15 मिनिटापेक्षा जास्त गॅझेटचा वापर झाला सलग तर आपण थोडा ब्रेक घेऊन डोळे धुया, बाहेर जाऊया, फ्रेश वाफ, फ्रेश हवेचा चांगला सुंदर श्वास घेऊन परत कामाला लागूया. सतत गॅझेटच्या वापराने आपल्याला त्रास होतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, खूप सुंदर सुंदर स्क्रीन गार्ड्स निघाले आहेत, लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे, त्यामुळे आपल्या डोळ्याला आणि डोक्याला अपाय होणार नाही. होय, त्याचा वापर करूया. सगळ्यात चांगले गॅझेट्स वापरण्याचा प्रामाणिक प्रयत्न करूया. आणि सगळ्यात शेवटी त्या गॅझेट्सच्या वापरातला एंटरटेनमेंटचा भाग किती आहे आणि एज्युकेशन अँड एनरिचचा भाग किती आहे हे आपल्याला ठरवायचं आहे. Entertainment should not be more than 15% to 20% of the use of gadget. दिवसात 6 तास जर स्क्रीन टाईम असेल तर जास्तीत जास्त एंटरटेनमेंट ही तुमची 40 ते 50 मिनिटं असायला पाहिजे. त्यापेक्षा जास्त एंटरटेनमेंटसाठी गॅझेटचा वापर नाही. मोदीजींचं सुंदर भाषण चालू आहे, ते मी ऐकतोय. ते ऐकणं ही तुमची एंटरटेनमेंट आहे का तुमची ड्युटी आणि तुम्हाला एनरिच करते हे ज्याच्या त्यांनी ठरवायचं आहे. सुंदर सुंदर गोष्टी खूप आहेत, पण ज्या तुम्ही जीवनात वापरणार आहेत, जिथं तुम्ही जाणार आहेत आणि जे बघितल्यानंतर तुम्हाला काही तर काही समाधान मिळणार आहे, तुमची बौद्धिक क्षमता वाढणार आहे, त्याच गोष्टीसाठी गॅझेट वापरण्याचा निश्चय आपण करू. एंटरटेनमेंटला गॅझेटमधून काढणं हे शक्य नाही आहे, पण एंटरटेनमेंट आपल्यावर हावी झाली तर आपण संपणार हे निश्चित आहे. सगळ्यात शेवटचा मुद्दा, Computer games is disastrous. Computer game हे विष आहे. कॉम्प्युटर गेम्सपासून स्वतःला मोकळं करा. गेम्स खेळायचे आहेत ना, मैदानावर चला. गेम्सचं ॲडिक्ट व्हायचं आहे ना, तर एखाद्या गेम्सचं ॲडिक्ट व्हा, पण मैदानावर व्हा. तिथं ऑक्सिजन मिळेल, तिथून तुमची बॉडी तयार होईल आणि त्यातूनच तुमचं माइंड तयार होईल. कॉम्प्युटर गेम्स ही एक वेगळी नशा आहे. फारच आवड असेल तर 5-10 मिनिटाच्या वर त्याचं स्थान तुमच्या आयुष्यात असलं न पाहिजे. बस एवढाच मुद्दा सांगण्यासाठी आजचा घेतलाय. गॅझेट्स योग्य वापरले तर तुमची जान होतील आणि जास्त वापरले तर ते जानलेवा ठरतील. निर्णय तुमचा आहे. धन्यवाद.